होत आहे.
हम्म.
काय भावना आहेत आजच्या दिवसात?
नाही, मी कॉन्फिडंट आहे, शांत आहे, कूल आहे मी एकदम. काही मला हे मला असं वाटतं की हे इलेक्शन आज आजचा जो निकाल आला तर फार काही तास तर राहिलेलाच नाही. अं, जो निकाल येईल तो मान्य राहील. निवडून आलो तो खूपच चांगला आणि येईल मला असं वाटतं, मला कॉन्फिडन्स आहे. नाही आलं तरी तीस वर्षापासून समाजसेवा करतो, पुढे तेच चालू ठेवील. पक्षाचं काम आहे ते करेल, प्रॅक्टिस आहे ते करेल. लोकांचे जे काही कल्याणकारी कामं इतके वर्षापासून केलेले आहेत ते करत राहील. काही ना काही प्रोजेक्ट एकेकाळी आयफोन आणलं सालासरजीमध्ये आहे, ब- बाकीचे मंदिर आणि इकडे तिकडे डेव्हलपमेंट, सगळ्या समाजाचे कामं करत राहतो. तर काहीतरी अजून काम करत राहील, पण निवडून येईल असं मला आज कॉन्फिडन्स आहे.
व अनेक ऑपरेशन केले डॉक्टर, आजच्या ऑपरेशन कसं काय?
हम्म. नाही, आजचं जे ऑपरेशन आहे हे तर खरं जनतेच्या हातात आहे. जनतेने हे ऑपरेशन यशस्वी करायचं आहे, कारण की मतदानाचा अधिकार आहे. संविधानाच्या माध्यमातून आपल्याला आपला उमेदवार निवडून देण्याचा हक्क आहे. अं, जिल्ह्यातली जनता तशी सुज्ञ आहे, हुशार आहे, तिला समजतं आणि मला वाटते निश्चितच ते एक चांगला उमेदवार अं, या दृष्टीने अं, एक सुशिक्षित चांगला आपले काही विषय तिथं लोकसभेत मांडू शकेल असा उमेदवार ते तिथं नेतील आणि त्या माध्यमातून माझा विजय होईल असं मला आज अं, विश्वास आहे.